नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मित्रांनो, माझं लिखाण किंवा माझे व्हिडिओ तुम्ही अतिशय बारकाईनं वाचत चला, बघत चला आणि त्यातल्या नोंदी तुमच्याकडे ठेवा, कारण जे मी लिहितो, जे मी बोलतो तेच नेमकं घडतं हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. अलीकडे एका कोकणातल्या नेत्याचं निधन झालं, पण तो आणि त्याचा मुलगा त्या दोघांमधला संघर्ष एवढा पेटला की एक दिवस या दिवंगत नेत्यानं आपल्याच मुलाच्या शरीरावर गोळ्या झाडल्या होत्या. ज्यांना जुने संदर्भ आठवत असतील त्यांना त्या नेत्याचं नाव नक्की लगेच लक्षात येईल. मला नेमकं हेच त्या मनोज जरांगे यांना सुचवायचं आहे. म्हणजे शांत बसले होते जरांगे, पण पुन्हा तेच फडणवीसांचं नाव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आलं आणि त्यानंतर लगेच त्या जरांगे यांना उचकावणारे एखादा दुसरा नेता, एखादा कदाचित महायुतीचा असू शकतो, दुसरा महाआघाडीतला, किंबहुना तुम्हाला ती नावं माहिती आहेत, लगेच जरांगे पुन्हा बोलायला लागले, तावातावानं संघर्षाची, मोर्चाची, आंदोलनाची भाषा वापरायला लागले. पण मिस्टर जरांगे, नेमकं तेच घडेल जे त्या नेत्याचं झालं. म्हणजे एक दिवस जसं त्या बापानं कंटाळून आपल्या मुलावर गोळ्या झाडल्या, तेच मराठा समाजाचं होईल. म्हणजे तुमची ही वारंवार भूमिका जर विनाकारण द्वेषातून, आकसातून घडणारी असेल तर हेच मराठे एक दिवस तुमच्यावर उलटतील आणि तुमचं नेतृत्व त्याकडे पाठ फिरवून मोकळे होतील. किंबहुना मी नेमकं हेच वाक्य एक 2-2.5 वर्षापूर्वी विदर्भातल्या आमच्या बच्चू कडूला सांगितलं होतं की आपण काय करतो आहोत आणि आपल्याला कुठे थांबायचं आहे, नेमकं काय करायचं आहे, हे जर बच्चू कडू तुम्हाला लक्षात आलं नाही तर आज तुम्हाला मिळणारं प्रचंड यश, त्यात मला तुम्ही नेमके ते जांबवंतराव धोटे दिसत आहात.
पण जर या पद्धतीनं तुमची भूमिका, तुमचं वागणं जर चंचल ठरलं, किंबहुना ते वेगळ्या पद्धतीनं केवळ स्वतःच्या भल्यासाठी घडत आहे, ते नेतृत्व तुम्ही राबवत आहे, तर तुमचा देखील एक दिवस नक्की जामवंतराव धोटे होईल आणि तुम्ही धोटे पद्धतीनं कायमस्वरूपी विदर्भावर जे विदर्भातली मंडळी तुमच्यावर प्रेम करतायत ते सारे तुम्हाला बाजूला सारतील, तुम्हाला एकांतवासात पाठवून देतील. किंबहुना मी सांगितलेलं तेच घडलं. या निवडणुकीमध्ये प्रहार पक्ष आणि बच्चू कडू यांच्या नेतृत्वाचं अस्तित्व जवळपास धोक्यात आलं आहे. मित्रांनो, तुम्हाला वारंवार पडलेला प्रश्न की नेमकं नवीन मंत्रिमंडळ केव्हा येणार आहे, उगाच घाई करू नका. 1 तारखेनंतर नवं मंत्रिमंडळ अस्तित्वात येईल आणि तुमच्या मनातलाच नेता या राज्याचा मुख्यमंत्री असेल. अर्थातच पुन्हा एकदा त्या देवेंद्र फडणवीसांकडे वळतो आणि लागोपाठ मला या नेमक्या विषयावर 2 व्हिडिओ करायचे आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांना कुठल्या पद्धतीनं नामोहरम केलं किंवा ते कशा पद्धतीनं शरद पवारांना भिडले हे तुम्हाला विस्तारानं सांगायचं, जे नेमकं आजतागायत फारसं कुठे सांगितलं गेलं नाही किंवा तुमच्या ते ऐकण्यात आलं नसेल. पण मी फडणवीसांची प्रत्येक चाल बारकाईनं टिपत होतो, माहिती घेत होतो आणि नेमकं तेच घडत होतं. म्हणूनच तुम्हाला फडणवीस यांनी शरद पवारांना नेमकं कुठे अडचणीत आणलं ते सांगायचं आहे. मित्रांनो, नाही म्हणायला भारतीय जनता पक्षातले किंबहुना या राज्यातले जे शरद पवारांना भिडले ना तेच मोठे झाले. त्या भारतीय जनता पक्षाचे दिवंगत गोपीनाथ मुंडे हे खऱ्या अर्थानं पहिल्यांदा शरद पवारांना भिडले, कारण नितीन गडकरी आणि प्रमोद महाजन यांनी शरद पवारांची 1 to 1 कधीही सामना केला नाही. शरद पवार त्यांना खेळवत होते, मग कधीतरी महाजन गडकरी शरद पवारांना आनंदानं मिठ्या मारत होते, लोळवत होते. हा तो प्रकार होता.
पण खऱ्या अर्थानं शरद पवारांना राजकीयदृष्ट्या नामोहरम केलं, अडचणीत आणलं, रस्त्यावर आणलं किंवा त्यांची सत्ता हातातून खेचून घेतली, त्यापैकी अर्थात पहिले होते एकमेव ते म्हणजे गोपीनाथ मुंडे. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर जी पोकळी निर्माण झाली होती ती फक्त आणि फक्त फडणवीसांनी भरून काढली. फडणवीस यांनी थेट शरद पवारांना एखाद्या आखाड्यात पैलवानानं आव्हान द्यावं त्या पद्धतीनं त्यांना आव्हान केलं आणि त्यांच्या विरोधात राजकीय आंदोलन उभारलं आणि यशस्वी करून दाखवलं. काही वर्षांपूर्वी नागपुरातला एक नेता, त्याचे बाहेर अनेक स्त्रियांशी संबंध आहेत हे त्याच्या पत्नीच्या लक्षात आल्यानंतर तिनं मोठ्या खुबीनं, युक्तीनं त्या नेत्याच्या पियेला आपल्या विश्वासात घेतलं, त्याला लालूच दाखवली, त्याला मोठं केलं, त्याला पैसे दिले आणि जेव्हा केव्हा तुमचे साहेब या अशा पद्धतीने कुठे गुंतलेले असतील तेव्हा मला कळव हे तिनं त्याला सांगितलं. आणि एक दिवस त्या पियेनं हे महाशय आमदार निवासामध्ये नागड्या अवस्थेत असताना तिला सांगितलं, तिनं दरवाजा ठोठावला तेव्हा हे महाशय केवळ टॉवेल अंगाला गुंडाळून बाहेर आले आणि त्यानंतर जे घडलं ते अघटित होतं. त्यांनी खूप मार खाल्ला. माझ्याही बाबतीमध्ये नेमकं तेच घडतं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काम करण्याच्या पद्धती आणि भाजपनं आपल्या या राज्यामध्ये ज्या पद्धतीनं यश मिळवलं ते नेमकं त्यांना कसं मिळालं त्यावर मी माहिती घेत असतो आणि तुमच्यासमोर ती नेमकी सांगून टाकतो. त्यामुळे महायुतीच्या अनेक नेत्यांचा, संघातल्या काही मंडळींचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन अर्थातच त्या दुल्हे राजामधल्या जॉनी लिव्हरसारखा झाला आहे. आता या ठिकाणी देखील मी तुम्हाला याच पद्धतीची काही गुपितं फोडणार आहे. मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आता 100 वर्ष पूर्ण होत आहेत, पण याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जडणघडणीचा किंवा संघर्षाचा, कटकटींचा, दगदगीचा, मोठमोठ्या संकटांचा तो काळ मी अगदी जवळून बघितला आहे, कारण माझे वडील तो संघ वाढवताना, घडवताना, मोठा करताना त्यात सहभागी होते. आमचं अख्खं कुटुंब, माझी आई, सारेच त्यात जुंपलेले होते. त्यांच्याकडे पैसा नसायचा. म्हणजे मला आठवतं की वर्षभरामध्ये साधारणतः 3 साड्या ती विकत घेत असे, पण पुढे पुढे ते न जमल्यानं, कारण संघाच्या त्या ध्वजासमोर गुरुदक्षिणा ठेवायची असल्यानं ती केवळ 2 साड्या विकत घ्यायची आणि उरलेल्या एका साडीचे पैसे माझे वडील त्या ध्वजासमोर गुरुदक्षिणा म्हणून ठेवायचे. आणि त्या पद्धतीनं हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ उत्तम संस्कारातून वाढत गेला, घडत गेला, जगभर पसरला. मित्रांनो, जे नेमकं माझे वडील सांगायचे तेच लहानग्या देवेंद्रला त्याचे वडील सांगायचे. म्हणजे जेव्हा मी बाहेर पडलो तेव्हा वडील म्हणाले, तू पत्रकारितेत आला आहेस, राजकारणात उतरला आहेस, स्वतःचा व्यवसाय करतो आहे, पण मोठं होताना एक वाक्य लक्षात ठेव, जर तुला यश मिळवायचं असेल तर तू ज्या गावात राहणार आहेस त्या गावातल्या सर्वात मोठ्या पैलवानाला जाऊन भिडायचं आणि त्याला चारी मुंड्या चित करायचं, म्हणजे अख्खं गाव आपोआप तुम्हाला घाबरायला लागतं. आणि मी नेमकं तेच केलं. जेव्हा पत्रकारितेत आलो, विशेषतः मुंबईमध्ये पत्रकारितेत उतरलो, तेव्हा त्या काळचे जे बदमाश, बदनाम, भ्रष्ट पत्रकार होते त्यांना सर्वात आधी भिडलो. ते ताकदवान होते, पण त्या हरामखोरांना मी चारी मुंड्या चित केलं आणि माझं काम पुढे सोपं झालं. फडणवीसांनी वेगळं काहीही केलेलं नाही. त्यांनी देखील हा त्यांच्या वडिलांचा किंवा संघातल्या या पद्धतीच्या उत्तम स्वयंसेवकांचा सल्ला मनात रुजवला. थेट गावातल्या पैलवानाला जाऊन भिडायचं, त्याला चारी मुंड्या चीत करायचं, त्याला त्याची जागा दाखवून द्यायची, त्याला नामोहरम करायचं, म्हणजे आपोआप सारं गाव तुमच्यासमोर नतमस्तक होतं, तुम्हाला घाबरायला लागतं, तुम्हाला सॅल्यूट ठोकतं, तुमचं नेतृत्व मान्य करून मोकळं होतं. फडणवीसांनी मित्रांनो ते केलं आणि त्यातूनच त्यांनी या राज्यातल्या सर्वात मोठ्या पैलवानाला आव्हान दिलं. ते आव्हान देणं सोपं नव्हतं, पण पुन्हा तेच एखाद्या अभिमन्यूसारखे देवेंद्र फडणवीस त्या पश्चिम महाराष्ट्रात कसे घुसले आणि तेथेच त्यांनी पहिलं आव्हान त्या पवारांना कसं दिलं, तो सारा प्रवास तुमच्या कानावर घालणं नक्कीच आवश्यक आहे. हा सारा प्रवास फार चमत्कारिक आहे. सहजासहजी फडणवीसांना हे यश मिळालेलं नाही.
पण आता कुठल्याही पद्धतीच्या कुस्त्या खेळणं, राजकीय कुस्त्या जिंकणं फडणवीसांसाठी हातचा मळ झालेला आहे. त्यामुळे अमुक एखाद्या विरोधकानं किंवा पक्षातल्याच त्यांच्या एखाद्या सहकार्यानं किंवा महायुतीच्या अमुक एखाद्या नेत्यानं त्यांना आव्हान करताना, त्यांच्याशी झगडताना, त्यांच्याशी दुश्मनी मोल घेताना 100 वेळा विचार करणं गरजेचं आहे. फडणवीसांच्या त्यागाला तुम्ही विसरून जायचं आणि पुन्हा आपलंच घोडं पुढे दामटायचं हे योग्य नाही. मग ते फडणवीस आहेत. साम दाम दंड भेद या चारही तत्वांवर आधारित शरद पवारांचा राजकीय वाटचालीचा अभ्यास फडणवीसांनी केला आणि त्या दृष्टीनं त्यांनी सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्रात मुसंडी मारली आणि बघता बघता पश्चिम महाराष्ट्र शरद पवारांच्या हातून मोठ्या खुबीनं जवळपास हिसकावून घेतला. पण त्यासाठी त्यांनी तेथे तरुण मावळ्यांची एक एक उत्तम फौज उभी केली. त्या भागातले, पश्चिम महाराष्ट्रातले जे राजकीयदृष्ट्या सर्वोत्तम तरुण नेते होते, घराणी होती, त्यांचा अभ्यास केला, त्यांना जवळ घेतलं, त्यांच्यात विश्वास निर्माण केला, त्यांना ताकद दिली, त्यांना पुढे नेलं, त्यांना मोठं केलं आणि त्यातून ते सारेच हळूहळू बघता बघता न कळत त्या फडणवीसांना मनापासून झोंबले. ते सारेच्या सारे ना फडणवीसांच्या जातीचे होते, ना विचारांचे होते, ना संघात जाणारे होते, ना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होते. पण त्या साऱ्यांमध्ये फडणवीसांनी विचार परिवर्तन घडवून आणलं, हिंदुत्वाची धग त्यांच्यात जागवली आणि आपण देखील सकारात्मक राजकारण खेळून कसे मोठे होऊ शकतो हे त्यांना पटवून दिलं आणि ते सारे बिलगले. त्यांच्यातले काही क्षणिक बिलगले आणि पुन्हा सवयीप्रमाणे बाहेर पडले. त्यांचा राजकीयदृष्ट्या सत्यानाश झाला. मग ते सोलापूर जिल्ह्यातलं ते मोहिते पाटील घराणं असेल किंवा इंदापूरचे हर्षवर्धन पाटील. मी या पद्धतीच्या नेत्यांना अगदी बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतो किंवा सांगत होतो की कृपया तुमची ती नेहमीची स्टाईल राजकीयदृष्ट्या आता ॲडॉप्ट करू नका, कारण त्या पद्धतीनं त्या नेहमीच्या स्टाईलनं जर तुम्ही सोयीनुसार महाआघाडीशी मैत्री केली, त्यानंतर काम संपलं म्हणून महायुतीमध्ये घुसले आणि त्यातून तुम्ही मोठे झाले, मोठे होत गेले, मोठे होणार आहेत, हा तो काळ संपला आहे. कारण हा काळ वेगळ्या नेत्याच्या हातात आता राज्यानं दिला आहे. आणि तेच नेमकं मला महायुतीच्या समस्त नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सांगायचं आहे की यानंतर जर एकमेकांना धोका देत, फसवत तुम्ही केवळ सत्तेसाठी, खुर्चीसाठी त्या महायुतीचा उपयोग करून घेण्याचा प्रयत्न केला तर भारतीय जनता पक्षाची जी राजकीय वाटचाल असते ती फार वेगळी असते. त्यांच्याशी जे रॉयल असतात, रॉयल राहतात, ते सारेच नक्की पुढे जातात. पण ज्यांची लॉयल्टी संपलेली असते, संपवल्या जाते, संपवून टाकतात, ते नक्कीच अडचणीत येतात. मित्रांनो, पुढल्या भागात मला आणखी वेगळं काही सांगायचं आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.